आरोपी सुदर्शन घुलेच्या मोबाईलमधला डेटा रिकव्हर झालाय. सीआयडी अधिकाऱ्यांच्या भेटीनंतर धनंजय देशमुखांनी ही माहिती दिलेली आहे. या प्रकरणाच्या तपासावर त्यांनी समाधानही व्यक्त केलेलं आहे. सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणातला आरोपी सुदर्शन घुलेच्या मोबाईलमधला डेटा रिकव्हर झालाय अशी माहिती धनंजय देशमुखांनी दिली आहे. तर Vishnu चाटेच्या मोबाईलमधला डेटा देखील सीआयडीनं शोधलाय. त्यामध्ये महत्त्वाची माहिती आहे. तपासात काही गोपनीयता पाळायच्या आहेत म्हणून ती माहिती दिली जात नाही, मात्र तपास समाधानकारक सुरू आहे असं धनंजय देशमुखांनी सांगितलंय.
रिकव्हर हा रिकव्हर झाला डाटा, तो सगळा डाटा रिकव्हर झाला अशी माहिती आहे. अं, त्या संदर्भातील आत्ताच मी घेतलेली की तो मोबाईल मधील डाटा रिकव्हर झालेला आहे आणि तो पूर्ण त्यांच्याकडे आता हस्तगत आहे.
काय महत्त्वाचे पुरावे त्या मोबाईलमधून मिळाले का आणि Vishnu चाटेच्या मोबाईल बाबतचा काही तपास सुरू आहे का?
अं, तपास चालू आहे त्याचा, ते तो तो- तो देखील डाटा त्यांनी रिकव्हर केलेला आहे आणि काही गोष्टी गोपनीय आहेत त्या आपल्याला ते सांगू शकत नाही. तपास पूर्ण होईपर्यंत अं, त्या गोष्टीचा क्ल्यू आपल्याला देत नाहीत ते, जेणेकरून त्याच्यात कुठे अडथळा त्यांना नाही आला पाहिजे म्हणून या गोष्टीवर अं, चर्चा झाली तर सगळं एक पॉझिटिव्ह त्यांनी सांगितलं की सगळा डाटा जवळपास रिकव्हर झालेला आहे.
Zee चोवीस तास.